आज माणसे आपापसामध्ये लढत आहे. या सृष्टीत पापे वाढली आहे. अधर्म अत्युच्च टोकाला पोचले आहे. स्वार्थासाठी हिंसा चालू आहे. अत्याचार, बलात्कार, हिंसा, अहंकार, द्वेष, मत्सर हे सर्व पराकोटीला गेले आहे. आपल्या सनातन धर्मामध्ये कलयुगाचे वर्णन केले आहे. जेव्हा अधर्म त्याच्या अत्युच्च टोकाला पोचलेले असेल, जगातील मानव एकमेकांशी मरेपर्यंत लढतील, धर्म, विश्वास, आस्था, करुणा, प्रेम हे सर्व काही संपलेलं असेल तेव्हा त्यालाच म्हटलं जाईल कलियुग. असे म्हणतात की कलियुग म्हणजे कलह, क्लेशाचे युग, ज्या युगामध्ये सर्वांच्या मनात असंतोष असेल आणि प्रत्येकजण मानसिक स्वरूपात दुःखी असेल. हिंदू धर्मामध्ये चार युग सांगण्यात आले आहे. सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. सतयुगामध्ये लोकांमध्ये छळ, कपट आणि दंभ नव्हता. त्रेतायुगामध्ये अधर्म एक अंश आपले पाय रोवण्यात यशस्वी होतो आणि द्वापार युगामध्ये धर्म अर्धाच राहतो आणि कलयुग आल्यानंतर तीन अंशामध्ये या जगावर अधर्माचे आक्रमण होते. कलयुगामध्ये धर्माचा एक चतुर्थ अंश अंशच शिल्लक राहतो. पुराणात सांगितलं आहे की कलयुगातच कल्की आणि कली यांच्यात भयंकर युद्ध होईल आणि ज्यामुळे या सृष्टीचा विनाश होईल आणि कलयुगाचा अंत. तर खरंच भगवान विष्णू यांनी कल्की अवतारात जन्म घेतला आहे का? कलयुगाचा शेवट जवळ आला आहे का? कल्की यांचा जन्म कुठे होणार? कल्की अवतारात भगवान काय करणार? या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या सृष्टीचे चार युग आहे. सतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग. हे चार युग मिळून बनते एक महायुग. सतयुगामध्ये देव स्वर्गामध्ये राहत होते आणि राक्षस पाताळामध्ये. त्रेतायुगामध्ये धर्म आणि अधर्म हे एकाच दुनियेमध्ये राहत होते, म्हणजे राम आणि रावण. द्वापार युगामध्ये धर्म आणि अधर्म एकाच परिवारामध्ये दिसू लागले, जसे की पांडव आणि कौरव. आणि कलयुगात धर्म आणि अधर्म एकाच माणसात दिसतात.
आपल्याला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायला हवी की आपण जर सतयुगाला सोडून त्रेता, द्वापार आणि खास करून कलयुगाचा विचार केला तर सर्व गोष्टी किती खऱ्या आहेत ज्या आपल्या पुराणामध्ये वर्णन करून ठेवल्या आहेत. आजच्या युगात घडणाऱ्या गोष्टी आणि आपल्या पुराणामध्ये वर्णन करून ठेवलेले यांच्यामध्ये खूप साम्य आहे. याच्यावरूनच आपण येणाऱ्या काळाचा अंदाज घेऊ शकतो. पुराणात वर्णन करून ठेवले आहे की मनुष्य हळूहळू अधर्माकडे जाईल. अधर्म परमोच्च बिंदूला गेल्यावर एक महाप्रलय येईल आणि भगवान स्वतः अवतार घेतील आणि परत सृष्टी निर्माण करतील. त्रेतायुगामध्ये मनुष्य थोडा स्वार्थी झाला, त्याच्यामध्ये द्वेष आणि ईर्ष्या यांसारखे गुण दिसू लागले. तरीही अधर्माचा अंश कमीच होता. याच युगामध्ये रामाने रावणाचा वध केला आणि प्रभू श्रीरामांनी अयोध्येला परत जाऊन रामराज्याची स्थापना केली आणि काही वर्षानंतर ते वैकुंठाला परत गेले होते. तेव्हाच सुरू झाले तिसरे युग, द्वापार युग. याच युगामध्ये मनुष्याच्या चरित्राचे पतन झाले. या युगात दुसऱ्यांची संपत्ती, धन, परस्त्री यांच्यावरती मनुष्याची वाईट नजर पडली. याच युगामध्ये महाभारत घडले आणि परत एकदा देवाने आपल्या कृष्ण अवतारामध्ये येऊन सृष्टीमध्ये धर्माची पुनःप्रतिष्ठा केली. गांधारीच्या शापामुळे भगवान कृष्ण यांचा मृत्यू झाला आणि सुरू झाले कलयुग, घोर कलयुग. कलयुगात मनुष्याचे वर्तन कसे असेल याचे संपूर्ण वर्णन आपल्या पुराणात आहे. ब्राह्मण वेदांचे पठण करणार नाही, क्षत्रिय प्रजेचे रक्षण करणार नाही, हिंसा, काम, क्रोध, मोह, वासना, द्वेष, अहंकार, मातापिता त्याग, स्त्री अपराध, जीवहत्या, तामसिक भोजन, अधर्मी कृत्यांचे पूर्णपणे समाजावरती आरूढ होणे यालाच म्हटले आहे कलियुग. आज आपण प्रत्यक्ष बघतो आहे की हे सर्व कृत्य आजच्या समाजात घडत आहे. पुराणात सांगितल्याप्रमाणे कलियुगात सुद्धा अधर्माचा नाश करण्यासाठी आणि धर्माची पुनर्स्थापना करण्यासाठी भगवान विष्णू त्यांच्या दहाव्या अवतारात म्हणजेच कल्की अवतारात धर्तीवर येतील.
तर कोण आहे हे कल्की? आपल्याला माहिती आहे की भगवान विष्णू यांनी आपल्या नऊ अवतारामध्ये या धर्तीवर जन्म घेतला आहे आणि प्रत्येक वेळेस नवीन सृष्टी निर्माण केली आहे. सतयुगामध्ये भगवान विष्णू यांनी चार अवतार घेतले होते, मत्स्य, कूर्म, वरह आणि नरसिंह. पुढे त्रेतायुगामध्ये वामन, परशुराम आणि राम अवतार घेतले होते. द्वापार युगामध्ये श्रीकृष्ण आणि बुद्ध अवतार घेतले होते आणि कलियुगामध्ये होईल kalki awtar. कलियुगातील कली म्हणजे कलह, अंधार. पुराणात सांगितल्याप्रमाणे सत्य, त्रेता आणि द्वापार युगात जेवढे असुर झाले त्या सर्वांमध्ये कलियुगातील कली असुर कितीतरी पटीने जास्त भयंकर असेल. कलियुगातील कली हा असुर मनुष्याच्या मनातील धर्माची भावनाच नष्ट करतो. कली हा अमर आहे आणि अदृश्य पण आहे. जेव्हा जेव्हा मनुष्य जुगार खेळतो, अनैतिक संबंध ठेवतो, हिंसा करतो, द्वेष करतो, तेव्हा कलीचा त्याच्यावर पूर्णपणे प्रभाव असतो. आणि आज आपण बघतच आहे की आपल्या समाजामध्ये या सर्व गोष्टी घडत आहे. म्हणजे आज नाही तर उद्या कलयुग आपल्या चरमसीमेवर नक्कीच असेल. परंतु भगवान श्रीकृष्णाने भगवद्गीतेत म्हटले आहे, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. म्हणजे जेव्हा जेव्हा जगात अधर्म वाढेल तेव्हा तेव्हा या सृष्टीवर सज्जन आणि साधू लोकांची रक्षा करण्यासाठी मी अवतारित होईल. दुष्टांचा संहार करण्यासाठी आणि धर्माची स्थापना करण्यासाठी मी या सृष्टीत जन्म घेतो. त्याचप्रमाणे कलयुगात कली असुराचा विनाश करण्यासाठी भगवान कल्की अवतारात येतील. kalki awtar आजही लोकांसाठी एक गूढ आहे. प्रत्येकाला हे जाणून घ्यायचे आहे की भगवान विष्णू आपला kalki awtar कधी घेतील, कुठे घेतील, त्याचे रूप काय असेल, त्यांचे वाहन काय असेल, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे श्रीमद भगवद्गीतेत आहे. श्रीमद भगवत पुराणातील बाराव्या स्कंदात असे लिहिले आहे की भगवान kalki awtar कलियुगाच्या शेवटी आणि सत्ययुगाच्या संधिकाळात घेतील. धर्मग्रंथानुसार भगवान राम आणि श्रीकृष्ण यांनी देखील अवतार त्यांच्या संबंधित युगाच्या शेवटीच घेतला होता. म्हणूनच कलयुगाचा अंत जवळ आल्यावर भगवान कल्कीचा जन्म होईल. शास्त्रात kalki awtar संबंधित श्लोकाचा उल्लेख आहे, ज्यामध्ये असे दिसून येते की कलियुगात देवाचा kalki awtar केव्हा आणि कोठे असेल आणि त्यांचे वडील कोण असतील.
श्लोकात म्हटलं आहे, संभलग्राम मुख्यस्य ब्राह्मणस्य महात्मनः भवने विष्णुयशसः कल्की प्रादुर्भविष्यति. अर्थात bhagwaan kalki यांचा जन्म संभळ गावात विष्णुयश नावाच्या एका श्रेष्ठ ब्राह्मणाच्या मुलाच्या रूपात होईल. देवदत्त नावाच्या घोड्यावर ते तलवारीने दुष्टांचा नाश करतील. तेव्हाच सत्ययुगाचा प्रारंभ होईल. भगवान विष्णूचा kalki awtar निष्कलंक अवतार म्हणूनही ओळखला जाईल. या अवतारात त्यांच्या आईचे नाव सुमती असेल. या व्यतिरिक्त त्यांना तीन मोठे भाऊही असतील. ते सुमंत, प्राज्ञ आणि कवी म्हणून ओळखले जातील. यज्ञवल्क्य पुजारी आणि भगवान परशुराम हे त्यांचे गुरु असतील. bhagwaan kalki यांच्या लक्ष्मीरूपी पद्मा आणि वैष्णवीरूपी रमा अशा दोन पत्नी असतील. त्यांची मुले जय, विजय, मेघमाल आणि बलाहक असतील. पुराणात सांगितलं गेलं आहे की कलियुगाच्या शेवटी bhagwaan kalki awtar घेतील आणि पुन्हा एकदा अधर्माचा अंत करून धर्माचे राज्य प्रस्थापित करतील. सध्या कलियुगाचा अजूनही थोडा काळ बाकी आहे, त्यामुळे हा अवतार होण्यासाठी अजून बराच काळ आहे. या पृथ्वीच्या उन्नतीसाठी कल्की देव लवकर जन्माला येतील यासाठी आपण नक्कीच प्रतीक्षा करू. व्हिडिओसाठी घेतलेली मेहनत आणि चॅनलला सपोर्ट करण्यासाठी प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.